ठीक आहे.
अगा, अगा, ए, गधडी.
तू गधडी.
तू घोडी.
तू घोडी.
तू माझ्या नवऱ्याची बायको काय?
आणि तू माझी बायको ग.
ए चावट पटले, अगं तू बाई, मी बाई, तुझी बायको कसं काय करते का मावशी?
अगं बाई, तू बाई, मी बाई, आपलं बजेट कस काय पसंत?
कशाचा का?
बोला चालाचा का?
मावशी, लवकर भुकत जाय ना वा. मावशी, आज दिवस?
आज दिवस गुरुवार.
बाजार?
बाजार मोतीराम भाऊना.
ए, मथुरेचा.
हा, मथुरेचा.
चला का ना?
चला का ना चहा.
चला का ना?
चहा.
चला का ना?
चहा ना.
चहा तर काही आली नाही बाई.
नाही ना, मी बी आरी पडेल होते, कोण होती काय माहिती चहा.
चहा आलीच नाही हो मावशी.
जाऊ तिकडे ती चहा.
मावशी, दिवसाचे 12 वाजले.
औ. हो ना.
घरात बसून तू काय करत होती का मावशी?
अगं बाई, काय सांगू तुला, रात्री माझी आणि माझ्या नवऱ्याची भांडणं चालू झाली.
अगं बया बया बया.
ते काय झालं, रात्री मी मोबाईल चार्जिंगला लावला आणि सकाळी सकाळी त्याच्यावर मेसेज पडला.
कोणतं का?
Battery full.
Battery full.
हा, माझ्या नवऱ्याला वाटलं ब्युटीफुल.
अगं बया.
त्याला वाटलं का कुणी मेसेज पाठवला का काय माहिती.
असं का?
हो बाई, कुमसडो मला त्यांनी.
हा, हा.
जो कुमसडो.
लय मारलं.
हा, लय मारलं, लय मारलं. आणि मग सकाळी सकाळी त्याचं उठलं.
काय?
डोकं उठलं ना सकाळी सकाळी. मग ते आता ते उठलेलं दाबून द्यायला नको का?
काय वा?
डोकं का?
मावशी, लवकर बोलत आहे ना.
जाऊ ते म्हातारे तिकडे आले का सगळे हिरी धारी धुरी धबडी पार्वता नर्मदा भटभटा.
ए भटभटाच्या तोंडाचे. अगं मावशी, सगळ्या गवळणी आल्या बाई तुझ्याकडं.
हा? हा ना.
सगळ्या गवळणी तयार करून आल्या बाई.
हा, हा.
एक एक गवळणीला माल विचार.
असं का?
हा.
काय विचारू?
माल विचार ना.
हा, माल विचारते.
दही, दूध, तोंड लोणी.
हा हा शिंगार विचारते.
शिंगार विचार. शिंगार काय काय विचारशील?
काय विचारू?
तुला पडेल ते शिंगार विचार.
नेसलं काय, टोचलं काय तेच ना. हा, नेसलं काय, टोचलं काय, खोसलं काय, ते सगळं विचारते.
कशाला खोसायला लावते का तू?
नाकात काय खोसलं ते विचारते ना का?
अगं नाकात टाकली फुली.
हा हा हा.
कानात आयरी.
मला विचारू दे.
आता पोरगीला विचार बाई.
माल.
आणि माल सुद्धा विचार, माल विसरू नको बरं.
हा, चालेल.
हा.
विचारते एकेकीला. चले माल आपलं पोरींनो.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार बाई, काय माल घेतला?
मी इकायला घेतली टॅक्सी.
इकायला घेतली टॅक्सी.
मी घातली मॅक्सी.
मॅक्सी घातली.
दिसायला एकदम सेक्सी.
ओ नो, टॅक्सी.
हा.
<laughs> आणि शिंगार सांग.
शिंगार.
काय ग?
पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात तगड्या.
बांगड्या.
हा, बांगड्या. हा.
ओठाला लाली.
ओठाला लाली.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात काजळ.
माझ्या साडीचं नाव.
काय ग साडीचं नाव?
रसगुल्ला.
हा, काय साडीचं नाव?
रसगुल्ला.
आपल्या साडीचं नाव?
काय त्या साडीचं?
एकच कुल्ला.
आपल्याकडे जाते.
वा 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 वा. चला.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार बाई, काय माल घेतला?
मी आज विकायला घेतला खवा.
हा, विकायला घेतला खवा. माल आहे नवा, उघड खिडकी, लागू दे हवा.
ओय, कसा लागला?
खिडकी उघडल्याशिवाय मालाचा वास येणार नाही ना ग.
असं बोलत आहे ना मग.
खिडकी उघडावं लागते तेव्हा मालाचा वास येतो.
असं.
हा, मला तेच म्हणायचं. शिंगार सांग.
पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
होटाला लाली.
होटाला लाली.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात काजळ.
माझ्या साडीचं नाव.
काय ग साडीचं नाव?
आता सांगू?
नाही बाई, यांना उठून जाऊ दे, मग नंतर सांगा.
सांगते ना.
सांग मग, काय घेतलं?
चार वरस ना प्यार भुली गया म्हणा यार.
राहिला नवीन नवीनच अँटिक पीस आणते तरी.
मग नाही नाही ना साडी आहे ना.
हा, वा वा, चार वरीस ना प्यार.
हा.
भुली गया म्हणा यार.
हा.
वा वा वा, मला आवडली साडी.
आवडली का?
आवडली, आवडली.
तुझ्या साडीचं नाव काय आहे मावशीबाई?
चार वरीस ना प्यार, हा?
हा.
आपल्या साडीचं नाव.
काय?
प्यार की करने की जरूरतच नहीं है मेरे को. आपोआप भजे बाबा तर मिस कॉल मारता, सगळं काही जागेवर येतं मला.
मावशीबाई.
तुमचा चार वरीस ना प्यार तिकडच जाऊ दे, तुमचा चार वरीस ना प्यार. अशी रडत बसा मग. हा, तोंड नको तसं करू माकडावानी. सांग माल काय घेतला. झालं का?
मला सांगितलं मी शिंगार बाजार कशी जाते?
कशी ग?
साधी आणि सरळ.
वा वा, चला पोरींनो. हा हा हा.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार बाई, काय माल घेतला?
मी विकायला घेतलं ताक.
वा वा, विकायला घेतलं ताक.
माझं मन आहे पाक.
तुझं मन आहे पाक.
ती ना.
हा, मी.
हो, टोपीवाला बाबा आहे ना, त्याच्या खाली जाऊन वाक.
बापरे, खुशाल हसू लागले तुम्ही बी.
काय जुनं नातं आहे का तुमचं?
बापरे, जुना खटका आहे माझा.
असं आहे का?
हा. आपला जुना माल आहे तो.
अगं काहीतरी बोल ना मग.
हा डार्लिंग, I love you. कसे हसू लागले पाय ना गालातल्या गालात.
पाय ना.
हा, I love you का आईला घेऊन येऊ?
ऐ, कशाला ग?
फक्त I love you, I love you.
हा, अशी बोल ना मग.
हा.
शिंगार ग.
शिंगार ग.
पायात पैंजण.
पायात पैंजण.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
होटाला लाली.
होटाला लाली.
डोळ्यात काजळ.
डोळ्यात काजळ.
कंपाळी टिकली.
कंपाळी टिकली.
माझ्या साडीचं नाव.
काय ग साडीचं नाव?
आता लगेच सांगू?
हा?
आता लगेच सांगू?
तुम्ही काही एकाच गाडीत बसून आले दोघी?
हा.
अरे आता सांग ना आहे पोरी.
इथं करता का पुढे चालता?
काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
आता तुझी मर्जी भाऊ, मला काय सांगते कुठं बी.
अगं नवीन कंपनीची नवीन साडी आहे.
हा, साडीचं नाव आहे का?
हा.
इथं करता का पुढे चालता?
हा.
आपल्या साडीचं नाव.
काय ग?
हं.
वाव, काय भारी साडी आहे.
वाव, या, वाव. बाई, साडी इकडे आहे, तिकडे पुष्पा 3 नाही पाहिलं का?
ऐ, तुझ्या पुष्पा 3 कोण पाहू राहिला? अगं, तुझ्या साडीचा काठ पाहत होती ग.
हा, काठच पाय, दुसरे काठ नको पाहू, हे काठ पाय.
तुझ्या साडीचं नाव काय ग?
तुझ्या साडीचं नाव काय आहे?
इथं करता का पुढे चालता?
आपलं साडीचं नाव.
काय ग?
तुरीत करता का कपाशीत चालता?
कशी साडी कशी?
एकच नंबर.
हा, एकच नंबर माल घेते मी.
भारी मग.
हा, झाले.
झाला शिंगार, बाजारी काय जाते?
कशी ग?
साधी आणि सरळ.
चला पोरींनो, चला बरं.
अगं नमस्कार मावशी.
नमस्कार बाई, नमस्कार.
मावशी.
आओ.
मी काय घेतलं ना?
काय बाई?
मी काय घेतलं दूध.
ओ बापरे, लगेच दूध?
दूध दूध.
गेल्याच महिन्यात आटली होती, लगेच कसं काय फुटली काय?
काय पटले? अगं माझ्या गाईन म्हशींचं दूध.
हा, स्वतःच्या मालकी हक्काचं दूध घेतलं का?
हा.
हा.
शिंगार.
शिंगार.
पायात पैंजण.
मी तेच.
हातात बांगड्या.
हातात बांगड्या.
होटाला लाली.
होटाला लाली.
गळ्यात काजळ.
गळ्यात काजळ.
नाकात ग मावशी?
नाकात शेंबूड.
अगं फुली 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 फुली.
हा, नाकात घातली फुल्ली.
फुली.
आता नीटच धर बाजारची गल्ली, नाही तर मध्येच कुणी करून वल्ली.
कशाला?
बाई, माणूस हे काचेचं भांडं असतं बाई. जाताना खाली मान घालून जायचं, येताना खाली मान घालून यायचं. कुणाकडे पाहायचं नाही, कुणाकडे बघून हसायचं नाही.
हा हो मावशी.
मला तेच म्हणायचं होतं.
खरंच बोलली का बाई तू?
हा.
मावशी.
हा.
नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
काय झालं?
नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
आणि मी काय बोरी दैवतच्या सरपंचाच्या नावाचं लावलं?
मावशी, मी माझं नवऱ्याचं नावाचं कुंकू लावते.
हा.
तू कोणाचं नावाचं लावते का?
ते काय म्हातारा आपलं तिकडे बसेल. कसं आहे, निबार गडी का नाही असा?
कोणता म्हातारा?
ते काय ना टोपीवाला.
तो टोपीवाला?
हा, दोन खटके आहेत आपले, ते एक आहे आणि हे एक रे, एक आहे पांढरं.
कोणती हे?
दोन खटके आहेत.
अगं बाय बाय, चष्मा काढा कोणता खाजा लागला का बाय, त्याचं नाव कसं सांगितलं?
डे नाईट चालू राहतं आपले दोन्हीकडे.
असं आहे का मावशी?
हो.
तुझा नवरा बाई लई हौशी, लई हौशी, लई हौशी, लई हौशी.
लय हौशी ना?
पाय ना कसं पुढे बसला तुला पाहायला मावशी.
बघ ना, बघ ना.
एक सोडून दोन दोन नवरे आले का बाई तुझे वाले. बाई तो बी न तो बी दोघं सारखेच बसले बाई तुला पाहायला.
या.
आहे ना?
हो.
लई पाप लावतो तुला.
हा, तो शेक खाता एवढं तेवढं. जाऊ दे.
लई शेक खाता.
लय शेक खाता ते.
लई मारतो बी ना.
हा, जाऊ दे, मारता पण तेवढं प्रेम बी करता. चांगले चांगले आहे तसं का. जास्त बोलू नको इथं, नाही तर घरी नेऊन कुमचाटीन मला तरी.
असं आहे.
नको बोलू.
मावशी.
हो.
तुझ्या नवऱ्याचं नाव काय बाई? नाव मला सांगून दाव.
एकाचं नाव शाहरुख खान, एकाचं नाव सैफ अली खान.
काय भारी नाव आहे. काय नाव आहे?
दोन शाहरुख शाहरुख खान, सैफ अली खान.
शाहरुख खान. आणि हो? सैफ अली खान.
हा हा.
आणि तुझं का मावशी?
मी त्यांची दीपिका पादली कोण.
आ? असं कोणतं नाव ग?
दीपिका पदुकोण, दीपिका पदुकोण. कधी मधी मला ते लाडाना सनी लिवानी म्हणतात.
काय म्हणता?
सनी लिवानी. बापरे, यांना काय कळलं काय माहिती.
दिवाळी.
हा, कधी मधी मिया खलिफा बी म्हणतात.
चांगले नाव आहे बाई मावशी तुझी वाली.
हा बाई.
मावशी, माझ्या साडीचं नाव?
हो. काय का साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
हा,
कुछ कुछ होता है.
कोचून कोचून होत आहे.
कुछ कुछ होता है.
आपल्या साडीचं नाव मेरे को कुछ नहीं होता है.
काय? अगं बाय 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 मावशी, तुझा नवरा लय हौशी, लय हौशी बाई.
हा बघ ना,
पाय ना किती भारी साडी आणली का बाई.
बघ ना.
पाय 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 मावशी.
पाय तूच पाय, तूच पाय, मी पाय नाही.
ए, बाई, इथं पण फुल.
आओ. इथं बी फुल.
इथं पण फुल.
तिथं पण फुल.
इथं पण फुल.
इथं पण फुल.
इथं पण फुल.
इथं बी फुल.
हे!
ए, इथं बी फुल आहे.
मावशी, लवकर बोलत जाय ना.
इथं बी फुल आहे ना.
मावशी, बाजार कसं जाते? साधी आणि सरळ.
चला ए पोरींनो, चला बरं.
ए चला वाली मावशी, सगळ्या पोरीला विचारलं.
हा.
तुझी बाब सांग मावशी, तू नेसलं काय, टोचलं काय, घातलं काय मावशी शिंगार?
आता तुम्ही एवढा चांगला चांगला माल घेतला, माझ्या म्हातारी बाईला कोण विचारणार आहे आता?
मावशी, तू आमच्या सगळ्यात म्हातारी बाई आहे.
हा? हा.
काहीतरी माल घे मावशी आणि आमच्या सगळ्या बाजारी मथुरेला चाल.
बाई, मी माल घेते श्रीखंड.
माल घेते श्रीखंड.
माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हळकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझी ब्रह्मांड?
ए मावशी, ही जे पब्लिक सगळी हसली ना, याला दाव आहे तुझे बरबंड, मला नको जाऊ.
हो. हा. तेच काय दाखवू, तेच ना भजे तेच म्हणा पाहिजे काय.
हा?
चलायचं का?
चलायचं.
दिवाळी.
दे.
चला.
चला.